निवडणूक म्हटलं की टीका तर होणारच. महाराष्ट्रातील लोकसभेच्या पराभवानंतर पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिवेशन होते. या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते व देशाचे गृहमंत्री अमित शहा हे उपस्थित होते. बालेवाडीतील या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कोणता गोल ठरवला जाणार, महाराष्ट्रातील कोणत्या नेत्याला टार्गेटवर घेतले जाईल याची संपूर्ण चर्चा ही या अधिवेशनामध्ये होणार होती. पाहूया भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातील कोणता नेता हा टार्गेटवर आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. मी अभिषेक, आपण पाहताय Abhishekvidhate हे यूट्यूब चॅनल. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रातील हे अधिवेशन आज महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला आहे. महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांसह देशाचे नेते अमित शहा यांच्या टार्गेटवर उद्धव ठाकरे आणि शरद पवार हेच आहेत हे या अधिवेशनाच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून येत आहे. भाजपने आजच्या निवडणुकीमध्ये येत्या विधानसभा निवडणुकीचा रोड मॅप या ठिकाणी या अधिवेशनामध्ये ठरवण्यात आला आहे. या अधिवेशनात पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जय जय भवानी जय शिवराय या घोषवाक्याने या अधिवेशनात भाषणास सुरुवात केली. आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्यावर पहिला हल्ला हा देवेंद्र फडणवीसांनी चढवला. मराठा आरक्षणाचे खरे मारकरी हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार हेच आहेत असे म्हणत उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना देवेंद्र फडणवीसांनी टार्गेट केले. देवेंद्र फडणवीस हे शेरशायरीच्या माध्यमातून विरोधकावर तुटून पडले. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा महायुतीचाच असेल असा विश्वास देऊन कार्यकर्त्यांना लढण्याचा बळ या ठिकाणी या अधिवेशनाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांकडून देण्यात आला. देशाच्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तुष्टीकरण करणारे शरद पवार हेच आहेत असे म्हणत अमित शहानी पहिला हल्ला या ठिकाणी शरद पवार यांच्यावर चढवला. भ्रष्टाचाराचा सर्वात मोठा सरदार असे म्हणत शरद पवारांवर टीका ही अमित शहांच्या माध्यमातून केली गेली. उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे नेते आहेत असे म्हणत उद्धव ठाकरेंवरही टार्गेट करण्यात आले आणि उद्धव ठाकरेंना हिंदुत्वाच्या मुद्द्यावर या ठिकाणी घेरण्यास अमित शहानी आपली रणनीती ठरवल्याचे दिसत आहे. भाजप सत्तेत आल्यावरच मराठा आरक्षण मिळते असे म्हणत मराठा समाजाला आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या अधिवेशनात केला जाणार आहे अशी या अधिवेशनाच्या माध्यमातून मराठा समाजाला आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला जात आहे. देशाला समान नागरिक कायद्याचा गरज आहे आणि हा समान नागरिक कायदा आम्ही लवकरच लागू करू असे म्हणत या ठिकाणी समान नागरिक कायदा लवकरच लागू करणार आहे अशी ग्वाही या ठिकाणी अमित शहांच्या माध्यमातून देऊन विरोधकांना चितपट करण्याची रणनीती ही ठरवण्यात आली. भाजप नेत्यांनी विरोधकावर तुटून पडा, आपली संपूर्ण योजना ही सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवा असे म्हणत या ठिकाणी विरोधकावर हल्ला करण्यासाठी देवेंद्र फडणवीस व अमित शहा यांच्याकडून कार्यकर्त्यांना संबोधित करण्यात आले. भाजपच्या नेत्याकडून शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्यावर करण्यात आलेल्या राजकीय हल्ल्याबद्दल आपले काय म्हणणे आहे हे कमेंट बॉक्समध्ये आपण नक्कीच कळवा. आवडत आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.